जय महाराष्ट्र भावानो. तर विधानसभेचा निकाल लागला आहे. आपल्या सांगोल्यामध्ये तुम्हाला काय वाटतंय, कोण आला असेल ते कमेंट करून सांगा. तुम्हाला काय वाटतंय, आपल्या सांगोल्यामध्ये कोण आमदार हवे? काल झालेल्या मतदानाचा निकाल आपल्या शेकाप पक्षाकडून लागला आहे. शेकाप पक्षाचे उमेदवार म्हणजे डॉक्टर बाबासाहेब देशमुख पुढच्या 5 वर्षे सांगोलचे आमदार म्हणून असणार. तर तुम्हाला काय वाटते ते कमेंट करून सांगा. काल झालेल्या मतदानामध्ये कोणाला किती मते पडले ते बघा. डॉक्टर बाबासाहेब देशमुख यांना 1,16,000 आणि शहाजीबापू पाटील यांना 90,000 आणि दीपक आबा साळुंखे पाटील यांना 51,000 असे मते पडले आहेत. कामगार पक्षाचे डॉक्टर बाबासाहेब देशमुख हे 25,000 मतांनी विजयी झाले आहे. तर तुम्हाला काय वाटते, बाबासाहेब देशमुख त्यांच्या आजोबासारखे काम करतील का सांगोल्यामध्ये? तुम्ही कमेंट करून सांगा. तर तुम्हाला काय वाटते, आपल्या सांगोल्याचा विकास होईल का नाही ते कमेंट करून सांगा. बाबासाहेब देशमुख हे सांगोल्याचे विकास करतील का नाही ते पण कमेंट करून सांगा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. जय महाराष्ट्र.